गेलं तर पाटील साहेबाचं आंदोलन चालू आहे, त्या त्या आंदोलनावर बोलण्या एवढा मी मोठा नाही आहे, पण मला एक एक सांगायचं, एक ओबीसी म्हणून त्या ओबीसीमधला एक घटक म्हणून सांगायचं सांगायचं आहे, पाटील साहेब ओबीसी समाज समाजामध्ये जवळपास साडेतीनशे जाती आहेत. मला असं वाटतं पाटील साहेबांना त्या बाकी सगळ्या जातीचा सुद्धा विचार केला पाहिजे. गावगाड्यामध्ये राहणारा सुतार, लोहार, कुंभार आणि अठरा पगड जे जाती आहेत, आज जर बघायला गेलं तर एवढा तुम्ही जर खरी परिस्थिती बघितली तर राहायला घरं घरंसुद्धा नाहीत आणि ना त्यां त्यांचा जे उदरनिर्वाह आहे सगळं त्यांच्या पोटावर हातावर असल्या असल्यासारखं आहे. मला मी एवढीच विनंती करेल पाटील साहेबाला की तुम्ही ना का जसं तुमच्या मराठा समाजाचा विचार करताय तसं आमच्या बाला बलो बलोती आणि अठरा पगड जातीचा सुद्धा विचार विचार करा. काय एवढंच मी त्यांना एक सांगेल.
त्या दिवशी आंदोलन केलं तर त्यानंतर तुमच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, मग आता ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
गुन्हा दाखल झाला आहे, खरं बघायला गेलं तर समाजासाठी ना का असे अनेक गुन्हे घ्यायला मी आणि ना का आमच्या आमच्यासारखे माझ्यासारखे खूप काही कार्यकर्ते लक्ष्मण हाके साहेबावर प्रेम करणारे आम्ही कार्यकर्ते आहेत. आणि खरं बघायला गेलं तर याच्या पुढंसुद्धा मी एक सांगतो, आमच्या हाके सरांना जे कोणी टार्गेट करील त्याला जशास तसं उत्तर त्याच्या चौकात जाऊन देण्याची ताकद ही ओबीसी समाज समाजामध्ये आहे. त्याच्यामुळं लोकांना काय वाटतंय की ना का हाके सर एकटेच आहेत. मला एक सांगायचं आहे, हाके सर हे आमचे संविधानिक आहेत, शांत आहेत, संयमी आहेत, पण मला एक सांगायचं आहे, ओबीसी समाज संविधानिक भाषेनं बोलत जरी असला ते खूप आक आक्रमक आहे. आम्हाला मान्य आहे आमचे सर हाके सर संविधानिक भाषेनं बोलतायत, पण काही झुंडशाहीने जे परत आमच्या हाके सरांना टार्गेट करायचा प्रयत्न करताय, मग त्याच्यासाठी आम्ही आहेत ना. आम्ही समाजासाठी हजारो केसेस घ्यायला आम्ही तयार आहेत. आम्हाला समाज समाज समाजाला जिथं जिथं आमची गरज लागेल तिथं तिथं आम्ही रस्त्यावर दांडके घेऊन यायला मागं पुढे बघणार नाहीत.
त्या दिवशी तुम्ही आंदोलन केलं, अ, गेवराईचे आमदार अ, पंडित यांनी तुम्हाला आव्हान दिलं होतं, ते आव्हान तुम्ही अ, स्वीकारलं आणि तुम्ही गेवराईत गेलात, पण गेवराईत तुमच्यावर भा- भ्याड हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या विरुद्ध तुम्ही काही तक्रार दाखल केली आहे का किंवा तुम्हाला सरकारकडून काही अ, सांगण्यात आलंय का?
आम्हाला सरकारकडनं वगैरे काही असं काही सांगण्यात आलं नाही किंवा त्याच्या प्रति आम्ही काही त्यांच्यावर तक्रारसुद्धा केली नाही. पण मला एक सांगायचं आहे, हाके खरं बघायला गेलं तर आमच्या का अख्ख्या महाराष्ट्रातून जे काही समाज आहे काय ते आमच्या सरांना टार्गेट करते. पण मला एक त्यांना त्यांना सांगायचं आहे, तिथं त्या दिवशी गेवराईमध्ये असं झालं की साहेबांनी बोलत बोलत एक असं बोलून गेले मग तिथल्या आमदा आमदारावर की बाबा तुम्ही एका समाजाचे आमदार नाहीत, तुम्ही एक प्रस्थापित आणि ना काही एक एक लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी असल्यावर तुम्हाला कोण्याही एका समाजाची बाजू घेता येणार नाही. आम्ही रस्त्याच्या कडेनं जात असताना तुमचे भले भले मोठे फ्लेक्स लाव लावलेत तुम्ही आणि तुम्ही असं जाहीर आव्हान करताय की ना का तुम्ही लाखोच्या संख्येने या. पण मला एक सरांचं एवढंच म्हणणं आलं की तुम्ही आमदार असताना असे फ्लेक्स तुम्ही लावू शकत नाहीत. हा, एवढंच बोलल्यानंतर सर असं पण म्हणले की तुम्हाला उद्या भविष्यात ओबीसी समाजाची गरज पडणार आहे, तुम्ही तुमच्या समाजावर निवडून आले नाहीत, कुठंतरी आमच्या ओबीसी समाजाचं तुम्ही काळजी करावी, हे उद्देश होता आमच्या सरांचा. पण त्यांनी त्याच्यावर शिवीगाळ देणं, कमीत कमी हजारो फोन सरांना आले, एकदम खालच्या पातळीवर जाऊन सरां सरांना बोलले आणि त्याच्यानंतर तिथं पुतळे पण जाळले. पण आणि काही काही लोक म्हणले तू काय हे केलास, आता परत ये, परत येऊन दाखव, इथं चौकात येऊन दाखव. आणि खरं बघायला गेलं तर हे सरांना म्हणले तर म्हणले, पण अख्ख्या ओबीसी समाजाला म्हणल्यासारखं झालं. आणि त्याच्यामुळं आम्ही तिथं जाऊन हाबूक ठोक ठोकून सर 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 आले आले तिथून.
त्याच्यानंतर
पण त्यानंतर तुला खूप मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर ट्रोल केलं, काय कशा पद्धतीने ट्रोलिंग झालं?
शिवीगाळ झाली.
खरं बघायला गेलं तर कसं असतंय माहिती आहे का, बहुजनाचं पोरगं कुठंतरी नाका रस्त्यावर यायला लागलं हे प्रस्थापिताचे लोक, हे घराणेशाहीवाले लोक हे त्यांना नेहमी टार्गेट करतात. आजपर्यंत तुम्ही आमचा इतिहास बघा, आमच्या आमच्या ओबीसीमधनं जे जे लोक पुढं आलेत त्यांना त्यांना टार्गेट करण्याचं काम ह्या प्रस्थापित इथल्या राजकारणी लोकांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं पवन करवर काय लय मोठा नाही, एक शेतक शेतकऱ्याचा सर्वसामान्याचा एक घरातून आलेला आणि हाके साहेबांवर आणि ओबीसी समाजावर एक प्रेम करणारा माणूस आहे. आणि शेवटपर्यंत मी हाके साहेबासोबत शंभर टक्के राहणार आणि ओबीसी समाजाला जिथे तिथं माझी गरज असेल तिथं मी रस्त्यावर परत सांगतो दांडके घेऊन सुद्धा उतरण्याची तयारी आमच्या ओबीसी समाजाची आहे.
पण सरकारला आता तुमचं काय मागणी आहे? कारण आता उपोषणाला दिलं मुंबईमध्ये सुरुवात.
सरकारला आम्ही एकच एकच सांगतोय, कोण्या पण हालता हालतीत तुम्ही आमचा विचार विचार करा. काय एवढं झुंडीशाहीने यायले म्हणून त्यांचासुद्धा तुम्ही विचार करून चालत नाही. आणि ना का ह्याच्या अगोदर मी एक आप आपल्या सी एम साहेबाचं एक स्टेटमेंट पाहिलं, त्यांनी पण सांगितलं आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही केलं आहे. दहा टक्के आरक्षण हे शैक्षणिक क्षेत्रामधले टिकणारं आरक्षण आम्ही त्यांना दिलं आहे काय, आणि तुम्हाला जर ना राजकीय आरक्षण पाहिजे असेल तर त्यांना आम्ही कधीपी म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती आम्ही कधी पूर्ण होऊ देणार नाही. त्यांनी त्यांच्या भाषेतून दिले. खरं बघायला गेलं तर त्यांचेसुद्धा मी सर्व ओबीसी समाजातर्फे जाहीर स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की तुम्ही अशीच आमच्या ओबीसी समाजाच्या पाठीमागे सी एम साहेब ढाल बनून राहा. ओबीसी समाज तुम्हाला कधीच एकटं पडू देणार नाही, एवढं एवढं मी तुम्हाला सांगतो.